दीपप्रज्वलन संपन्न होत आहे. त्याचबरोबर आदरणीय ॲडव्होकेट अशोकरावजी पलांडे सरांच्या हस्ते दीप प्रज्वलित होत आहे. आपण टाळ्या वाजवून परिषद सदस्य आदरणीय रवींद्रजी ब्रह्मणाळकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलित होत आहे. मी तोरो सरांना विनंती करतो की आपण हे दीप प्रज्वलना आणि प्रतिमा पूजनामध्ये सहभागी व्हावं. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन होत आहे. भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन. रत्नाकर द्योतपदा हिमालय किरीटिनम ब्रह्म राजर्षी रत्नाढ्या वंदे भारत मातरम. सर्व संस्थापकांच्या प्रतिमांचं या ठिकाणी आदरणीय भैयाजी जोशी आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन होत आहे. उपाध्यक्ष ॲडव्होकेट अशोकरावजी पलांडे सर, त्याचबरोबर नियामक मंडळाचे कार्यवाह आनंद काटीकर सर, परिषद सदस्य doctor Vishram Lomte sir, Ravindraji Brahmanalkar sir, Shri Yashwant Toro sir, माजी प्राचार्य डॉक्टर भास्कर ताम्हणकर सर, उपप्राचार्य आजीव सदस्य डॉक्टर रवींद्र कुलकर्णी सर, माजी परिषद सदस्य पटवर्धन सर, प्राचार्य डॉक्टर SS Sawant sir, चिंतामणचे प्राचार्य doctor Shardul Thakur sir, campus director Sachinji Khedkar sir या सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. धन्यवाद सर.
नमस्कार. डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या सांगली परिसरातील नव्याने बांधलेल्या विस्तारित वास्तू आपण पाहूया या व्हिडिओ क्लिपमधून. विलिंग्डन महाविद्यालयातील अप्लाइड सायन्स बिल्डिंगमधील ही आहे विस्तारित वास्तू. कम्प्युटर सायन्स डिपार्टमेंटचे प्रशस्त स्टाफ रूम, विद्यार्थ्यांची वाढती संख्या विचारात घेऊन 150 विद्यार्थी बसतील असे दोन classrooms, AS 6 and AS 7, BSc IT डिपार्टमेंटची electronics lab, दोन कॉम्प्युटर लॅब्स. आता आपण पाहत आहोत श्री कांतीलाल पुरुषोत्तम दास शहा प्रशालेची विस्तारित वास्तू. प्रशस्त आणि हवेशीर एक बोर्ड रूम आणि दोन हॉल्स. या इमारतीमध्ये 13 क्लासरूम्स आणि 3 प्रशासकीय कामकाजासाठी कार्यालये बांधण्यात आलेली आहेत. विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी 2 गर्ल्स वॉशरूम विंग्स, 2 बॉईज toilet bathroom विंगची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. तसेच 3 प्रिन्सिपल केबिन्स नव्याने तयार करण्यात आलेले आहेत. Chintamanrao Institute of Management Development and Research for BBA, BCA, MBA and MCA courses. आज ज्या विस्तारित वास्तूंचे उद्घाटन झाले त्यापैकी सेमिनार हॉल, 200 विद्यार्थी बसतील असा सेमिनार हॉल. डिजिटल युगाची गरज डिजिटल क्लासरूम, सुसज्ज असे library department, training and placement cell for conducting campus drive, tutorial room, girls common room, computer centre, boys common room, toilet for handicap आणि विद्यार्थ्यांचे आवडते कॅन्टीन. आता आपण पाहत आहोत चिंतामणराव व्यापार महाविद्यालयातील BBA विभागाची ही दोन departments, department of accountancy and department of economics. Deccan education सोसायटीच्या सांगली विभागीय कार्यालयातर्फे धन्यवाद.